आज आपण सानप महाराज ग्रुप या नर्मदा आश्रम, आपण जे सूर्यकुंड आहे, सूर्यकुंडाच्या पाठीमागे एक 3 किलोमीटर.
खडदेवरा,
गावाचं नाव काय बाबा?
खडदेवरा कॉलनी.
खंडदेवरा.
ते बघा तिथं वरती खडदेवरा कॉलनी.
अच्छा, हा, खंडदेवरा कॉलनी या ठिकाणी जो आश्रम आहे माईच्या किनारी, त्या आश्रमामध्ये बाबाजींच्या आम्ही रात्री सानप महाराज ग्रुप हा सर्व या ठिकाणी मुक्कामी होता. आणि आता सकाळी 6 वाजता ठीक या ठिकाणाहून स्नान संध्या पूजा पाठ उरकून माईच्या पुढील परिक्रमेमध्ये सुरुवात करत आहोत. आणि आजचा आमचा 66वा दिवस परिक्रमेतला. अगदी छान आमचे असणारे रत्नागिरीचे महात्मा राजू भाऊ झोरे आणि बाबाजी और माताजी, खूप आनंद है, है ना माई?
हाँ महाराज।
हाँ, सब परिक्रमावासी अलग अलग मिलते हैं हर दिन और अलग अलग बात होती है, अलग अलग अनुभव मिलते हैं सबके.
हाँ। हाँ महाराज जी। हाँ महाराज जी।
वाह, बहुत बढ़िया. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर.
नर्मदे।
अशा प्रकारचा हा छान आश्रम.
छोटा मोटा आश्रम है अपना, चल रहा है.
जय हो माई की तो.
चिंता काय की.
वा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता आपण आलेलो आहोत सूर्यकुंड धाम. या सूर्यकुंडावरती जे बजरंगबली आहेत, हनुमंतराय, हे दिवसामधून साधारणतः 3 रूप बदलतात. हे येथील वैशिष्ट्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सूर्यकुंड, नर्मदा मंदिर. जय हो जय.
हे सूर्य मंदिर, सूर्यकुंड, सूर्यदेवताचा रथ. बॅगेकडून नर्मदे हा.
नहीं पुर चाहा। रामन नगर अल्प कपि दही, सुनि अस बचन सत्य को कहीं। शिव प्रिय में कल शैल सुतासी, सकल सिद्ध सुख संपत्ति राशि। जो अति सुख शंकर हरिओम। सत्य कहें दस कंठ सबई, मोहना सुन कछु को। को न हमारे कटक सतै, ओ सन लरत न जो सो।
एक दिवसामध्ये 3 रूप बदलल्या जातात. भजन.
रीत विरोध समान सने, करहु नीत असियाय। जो मृगपति बंद मैं गुण गायक परम सुजाना।
तिन्ही रूपात ही रूप दिसत असते.
तब कटुरहिन करहु नहीं काना।
दुसरे आलेलं आहे. जय श्रीराम. नर्मदा.
कह कपि तब गुण गह करताई, सत्य पवन सुत मोह सुनाई। वन विध सुत बन पुर जारा, तरत नरते कछु रत अपकारा। सोई।
सूर्यकुंड या ठिकाणी असणारा हे राधाकृष्ण मंदिर अतिशय छानसं आहे आणि हा माईचा किनारा समोर आहे ती आमची नर्मदा माई, परंतु आता धुक्यामुळे आपल्यास दिसत नाही. नर्मदे हा जिंदगी धुक्यामुळे दिसत नाही. जय हो जय हो जय जय हो माई की तो चिंता काय की. नर्मदे हा नर्मदे हा. जय हो जय हो जय. एकदा घंटानाद.
जय कृष्ण भगवान की जय. नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर. आपण समोर जे पाहत आहोत नर्मदा माई आहे आणि या ठिकाणी बंजारी माता आणि नर्मदा माई यांचा संगम आहे आणि या संगमावरती आता पुलाचं काम चालू झालेलं आहे या महाराजापूरपाशी आणि मागच्या वर्षीच या पुलाचं काम चालू होतं.
नर्मदे हर, नर्मदे
आता यावर्षी बऱ्याचशा भागामध्ये काम झालेलं आहे आणि पुढल्या वर्षी हा पूल साधारणतः चालू होईल आणि मग आपल्याला या नावेची वाट पाहत बसावं लागणार नाही. कारण आता पलीकडल्या साईडला बघा तो नावाडी आहे. आम्ही किती वेळ गेला आहे आमचा की त्याची वाट पाहत आहोत. तो आता तिथून निघत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता या ठिकाणी बंजारी माता आणि नर्मदा मातेचा संगम. आता हे सर्व परिक्रमावासी या ठिकाणी थांबलेले आहेत.
नर्मदे हर,
माईच्या पुढील परिक्रमेमध्ये त्यांना त्वरित निघण्याची घाई झालेली आहे.
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
जय हो माई की तो चिंता काय की.
चिंता काय काम
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
रखुमाईचा पती हरी ओम विठ्ठला.
रखुमाईचा पती हरी ओम विठ्ठला,
हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल.
विठ्ठल माझा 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 मा.
नर्मदे हर. आता आपण महाराजपूर या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता या महाराजपूरपासून आपण पुढे परिक्रमेला सुरुवात करत आहोत. 8:15 वाजलेले आहेत आणि आता रोडने जाणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. मा नर्मदा परिक्रमा मार्ग, घनसोर रोड, हा समोरचा घनसोर मार्ग आहे. आणि आता आम्ही ठीक या महाराजापूरमध्ये नाश्ता चहा पाणी घेऊन 9 वाजता या घनसोर रोडला चालायला सुरुवात केलेली आहे. पाहूया आज भिलाई मोहगाव या ठिकाणी रात्री जाण्याचा विचार आहे. एक साधारणतः 40 किलोमीटरचं अंतर होते. सूर्यकुंडाच्या पाठीमागून आम्ही एक 3 किलोमीटर आज प्रवास चालू केलेला आहे. नर्मदे हर. पाहूया छानशी परिक्रमा आणि या परिक्रमेतला एक एक दिवस कमी होत चाललेला आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. महाराजापूरपासून घाट चढून आल्यानंतर एक 4 किलोमीटरवरती लखंदो 85 आणि नरसिंहपूर 156, म्हणजेच महाराजापूरपासून 160 किलोमीटरवरती नरसिंहपूर आणि 90 किलोमीटरवरती लखंदो आहे. अशा प्रकारचे किलोमीटर आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत पैदल परिक्रमावासियांसाठी, कारण एक अंदाज येत चालतो की आपल्याला किती जायचं आहे, किती राहिलं आहे या सर्व गोष्टीचा. नर्मदे हर, जिंदगीभर आनंद घेत राहा, आनंद देत राहा. नर्मदे हर. आणि हा आम्ही सर्व खटाटोप आनंद दे करत आहोत. नर्मदे हर, जिंदगी भर. जय हो माई की तो चिंता काय की. नर्मदे हर. या महाराजापूरपासून निघाल्यानंतर हा घाटमाथ्याचा रोड लागत आहे आणि हे सागवानी जंगल.
नर्मदे हर. हे आमच्या असणारे नंदुरबार जिल्ह्यातील
अमोल पाटील.
अमोल पाटील, आपण सूर्यकुंडावरती थांबले होते है की नाही?
हो महाराज, सूर्यकुंडावर.
कशासाठी थांबले होते?
महाराज, त्या ठिकाणी थोडं पुढे येऊन त्या ठिकाणी असं महत्व आहे की हनुमानजी महाराज जे आहेत ते तीन वेळा रूप धारण करतात.
हां हां
ते सकाळी बाल रूप, दुपारी तरुण रूप आणि सायंकाळी प्रौढ रूप.
हां हां हां.
तर जसं मी ऐकलं होतं आणि बॅनरवरती त्यांनी लिहिलं होतं, तर मी एक दिवस पूर्ण दिवस त्या ठिकाणी थांबलो. तर त्या ठिकाणी मला हनुमंतरायांनी साक्षात दर्शन दिले. म्हणजे बालरूपमध्येही दिलं, तरुण रूपामध्येही दिलं आणि सायंकाळी प्रौढ रूपामध्येही दिलं.
वा वा
हां, मी महाराजांना प्रार्थना केली होती, हनुमंतरायांना. महाराज म्हटलं, मला तुम्ही तुमचे जे तिघं रूप आहेत याचे दर्शन द्या, मी परिक्रमेमध्ये आलो आहे म्हटलं. मग भगवंताने तिघं रूपात दर्शन दिले. मी माझ्या मोबाईलमध्ये फोटोही घेतले हे आणि घरीही पाठवले आहेत मी.
वा प्रभू,
आणि त्यांनाही सांगितलं, म्हटलं तुम्ही शांतीने बघा फोटो आणि तिघा फोटोंमध्ये काय फरक आहे मला कळवा म्हटलं.
वा वा.
तर बालरूपमध्ये भगवंत म्हणजे एक मस्त स्माईल देत आहेत
छोट्या मुलासारखे, अच्छा.
छोट्या मुलासारखी. आणि <clears throat> दुपारी तर असा मुलाचा जसा चेहरा असतो तसा एक म्हणजे तेजस दिसतो.
हां हां, तेजस, अच्छा.
आणि जसं जसं वेळ निघत जातो, 5:30, 6:30, 7, मग हनुमंतराय आपल्या प्रौढ रूपात येतात, म्हणजे म्हातार रूपात येतात.
हां हां,
तिघ रूपांचं मला दर्शन झालं. मी हनुमंतरायांचे, मैया नर्मदा मैयाचे आभार मानतो की परिक्रमेत मला असे दिव्य आणि जागृत स्थानाची माहितीही झाली आणि दर्शनही भेटले.
वा वा, तुम्हाला खूप दिव्य अनुभव मिळाला.
हो महाराज, खूप दिव्य अनुभव.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
खूप छानसा अनुभव आणि आमच्याही पुण्याने तुमच्यासारख्याचा अनुभव ऐकायचा, प्रत्यक्षात भेटण्याचा आम्हाला योग आला.
बरोबर.
हे बी हनुमान दादाचीच कृपा म्हणायचं.
कृपा.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे.
आणि मला ते तुम्ही फोटो शेअर करा.
मी ते तुम्हाला फोटो शांतीने टाकतो, म्हणजे त्याच्यावर मी लिहून देईल आणि मी तुम्हाला ते फोटो टाकतो.
हो चालेल चालेल, मी व्हिडिओमध्ये ते ॲड करतो.
हो, अपलोड. नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. आज आपण त्या महाराजापूरचे पुढे चालत असताना मा नर्मदा परिक्रमा मार्ग एक ठिकाणी दोन मार्ग दाखवलेले आहेत. हा सरळ पुढे घनसोरला जातो आणि हा या मार्गाने आपण पुढे जाणार आहोत. पुन्हा या ठिकाणी आपल्याला मा नर्मदा परिक्रमा मार्ग म्हणून दाखवलेला आहे. बडार नर्मदे हर अशा प्रकारचा हा मार्ग. समोर एक मार्ग गेलेला आहे आणि हा एक मार्ग आहे. तर आपण या मार्गाने आता पुढे चाललेलो आहोत. नर्मदे हर. आणि भिलाई या ठिकाणाहून साधारणतः एक 23 किलोमीटर आहे आणि जारगी 9 किलोमीटर. अशा प्रकारचं या बोर्डापासून, या फाट्यापासून पुढील गावाचे अंतर आहे. नर्मदे हर, जिंदगीभर. आणि आपण महाराजापूरपासून निघाल्यानंतर घनसर मार्गाने जात असताना हे साधारणतः एक 20 ते 22 किलोमीटर जंगल आपल्याला लागत असतं. म्हणून शक्यतो होता होईल तेवढं सकाळीच आपण हे अंतर पार केलं पाहिजे. नर्मदे हर. कारण हा पूर्ण जंगल रस्ता आहे. 20 किलोमीटर आपल्याला मध्ये शक्यतो काही नाही आहे. नर्मदे हर, जिंदगी. हे सागाचं जंगल. नर्मदे हर नर्मदे. मंडला रोड सोडून आपण ज्यावेळेस डाव्या हाताला वळतो त्यावेळेस 2 किलोमीटरवरती एक ग्राम पौंडी या ठिकाणी लागते आणि याच्या पुढे तर गार्गी आपल्याला 3 किलोमीटरवर लागणार आहे. अशा प्रकारे हा मंगला रोड सोडल्यानंतरचा मार्ग आहे भिलाईपर्यंत. नर्मदे सेमिकॉल या गावामधून हा पगदंडी रस्ता एक साधारणतः 3.75 किलोमीटर पुढे रोडला मिळतोय. नर्मदे हा.
पुढे पाठी फिरवा, साळुंके साहेबांना म्हणा जिलेबी पाहिजे.
काय पाहिजे?
जिलेबी पाहिजे.
हो हो, मिळेल मिळेल. नर्मदे हर.
ते कराडचे आहेत रघुनाथ साळुंके साहेब.
अच्छा, वा वा, धन्यवाद.
आमचे शेजारी आहेत.
दुसरी परिक्रमा आहे ना?
दुसरी परिक्रमा आहे.
वा, छान छान. आणि क्लास 1 अधिकारी आहेत.
होते होते होते.
होते, भूतकाळ झाला, परंतु चला दोनदा परिक्रमा करण्याचे योग भाग्य त्यांना लाभलंय. नर्मदे हर. बाकीचे क्लास 1 काय करतायत आणि आपण दोनदा परिक्रमा करताय, भाग्यवान आहेत आपण खूप. नर्मदे हर. नर्मदे हर. ज्यावेळेस आपण मधून गार्गीला निघतोय त्यावेळेस सीमेच्या पुढे एक 4 किलोमीटर अशा प्रकारचं जंगल रस्ता आहे की कुठल्याही प्रकारचा जंगलातून रस्ता नाही आहे, पाऊल रस्ता आहे, पगदंडे म्हणतात अशा प्रकारचा. आणि तो पुन्हा मंडला हायवेला जाऊन मिळत आहे. एक साधारणतः 3-4 किलोमीटरचा, 4-5 किलोमीटरचा फेरवाचल हाच फक्त उद्देश आहे या रस्त्याने येण्याचा, बाकी काही नाही. नर्मदे हर. जिंदगी भर हा जंगल जय हो माई की तो चिंता काय. नर्मदे हर. आपण आता जारगीमध्ये आलेलो आहोत, ठीक आहे नाही?
हो हो.
आता पुढे कुठे चाललो?
त्याला भिलईला.
भिलाईला. भिलाई किती आहे इथून?
तो
15 ते 16 किलोमीटर. वा, या जारगीमध्ये आश्रम आहे.
हा इथे सदाव्रत जे आपल्या माणसाने जेवण बनवलेलं आहे.
वा,
आता जेवण घ्यायचं.
भोजन प्रसादी करून घ्यायची आणि पुढे निघायचं. नर्मदे हर. मा नर्मदा परिक्रमा आश्रम जारगी, साधारणतः महाराजापूरपासून एक नर्मदे हर 22 ते 23 किलोमीटर जारगी आहे. नर्मदे हर. जिंदगी भर.
जय हो. 2 वाजलेत.
पंकजं नमामि देवी
नर्मदे हर. जारगी या ठिकाणी दुपारी भोजन प्रसादी घेत असताना
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे।
नर्मदे नमामि देवी
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे।
यपाद पंकजं नमामि देवी नर्मदे,
त्वदीयपादपङ्कजं देवी नर्मदे,
यपाद पंकजं नमामि देवी
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे.
नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी नर्मदे.
हर. जय जवान जय किसान. या ग्राम कटियामध्ये शहीद असणाऱ्याचं अतिशय सुंदर स्मारक पाहिलं आणि एक मिनटं थांबलो. अशा प्रकारचं छानसं एक आनंद वाटणारा क्षण, कारण शेतकरी आणि जवान यांच्यावरच आपलं जीवन अवलंबून आहे. नर्मदे हर. आणि हे सूर्यनारायण भगवान आता आपल्या निजधामाकडे चाललेले आहेत. नर्मदे हर. अतिशय गोड हा क्षण. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता भिलाई या ठिकाणावरून एक 3 किलोमीटर राहिलेली आहे आणि आज आमचा भिलाई या ठिकाणी रात्रीची विश्रांती ठरलेली आहे. बी आहे आता. नर्मदे हर. एक मागच्या परिक्रमेमध्ये या कटियामध्ये रात्री मुक्काम केलेला होता, कारण या बाजूने तिसऱ्यांदा आपण येत आहोत आणि 2 वेळेस आपण सहस्रधारा मार्गे गेलेलो आहोत. हे असणारं समोरचं मंदिर नर्मदे.
बेलाई या ठिकाणी भोजन प्रसादी घेत असताना सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
श्रीराम जय
राम जय जय राम.
सेपरेट आत बसवलंय म्हणा आम्हाला.
बाहेर फुल झालेला आहे आश्रम, म्हणून विशेष सेवा सानप ग्रुपला मिळत आहे. नर्मदे हर.
नर्मदे श्रीराम जय राम
वा बाबा. जय जय राम. सर्व सुख त्या संगती, सर्व सुख त्या संगती, होईल पंगती संताची.
जय जय राम.
श्रीराम जय राम जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
मोठे अहो, काय काय मोठे माणसं लय येते ना आमच्या संघ इथं आहे का नाही, मला वाटतं PSI आहेत, कलेक्टर आहेत, आणखीन कोणतरी आहे ती वारीला, म्हणजे गुजरातची आहे ती. हा, ते आपल्या ऑफिसच्या खालीच एखादं घर आहे.